नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की नाश्ता करण्यासाठी घरातील सर्वजण डायनिंग टेबलवरती येऊन बसलेले असतात. काजल आणि सोहम हे देखील तेथे येऊन बसलेले असतात. आबा म्हणतात की रजनी, अगं लेकाला आज हळद लागणार आहे, आज तू खऱ्या अर्थाने सासूबाई होणार आहे. तेव्हा रजनी हसतच म्हणते की हो ना, खरंच आबा, किती मोठा झाला ना सोहम, आज अगदी घोड्यावरती चढणार आहेत साहेब. असं म्हटल्यानंतर आबा म्हणतात की बरं बरं. सोहमला म्हणतात, सोहमराव, मेहंदी आणि संगीताचा कार्यक्रम झाला आहे, आता हळद आणि मग डायरेक्ट लग्न, असं आबा सोहमकडे पाहतच म्हणत असतात. सोहम मात्र इंटरेस्टेड नसतो, परंतु तो जस्ट कॅज्युअली स्माईल चेहऱ्यावरती देत असतो, काजलकडे तो पाहत असतो. यानंतर आबा म्हणतात, काय रे, कालची पार्टी अगदी जंगी झाली वाटतं. हे पार्टीबद्दल सरोजला काहीच माहिती नसतं. सरोजला आणि रोहिणीला मात्र यांच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं असतं. इकडे काजलच्या मनात मात्र वेगळंच सुरू असतं. काजल म्हणत असते की सोहमच्या लग्नाला आता फारसा वेळ राहिलेला नाही आहे, मला सोहमशी बोलावंच लागणार आहे, त्याची उष्टी हळद मला लागायलाच हवी आहे, लग्न उद्यावरती आलं आहे आणि माझ्या हातामध्ये खूपच वेळ कमी शिल्लक आहे, मला काही करून माझ्या फिलिंग्स त्याच्यापर्यंत पोहोचवायच लागणार आहेत, असं ती मनातल्या मनात विचार करत असते. तेवढ्यात तिथे अद्वैत आणि कला दोघेही येतात. अद्वैत नाश्ता करण्यासाठी बसलेला असतो. सरोजने एक प्रश्न विचारलेला असतो तो डायरेक्टली आबांनाच. ती म्हणते की आबा, तुम्ही कुठल्या पार्टीबद्दल बोलत होतात? आबा सर्वांना सांगू लागतात की काल तिघा भावांनी पार्टी केली ना, त्याबद्दल मी बोलत होतो. सरोज म्हणते की अच्छा, पार्टी केली म्हणजे मला तशी कल्पना नव्हती त्याबद्दल. आबा म्हणतात की अगं तू ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेली होती ना, त्यामुळे तुला माहिती नसेल. सरोज म्हणते की हो, पार्टी झाली हे छान झालं, मात्र सर्वांना एकत्र बसून बोलता आला असेल ना. तेव्हा मात्र अंजू ही दही आणि ताकाची उकड काढायला लागलेली असते. तेव्हा आबा म्हणतात की अगं त्याला नको वाढवू अद्वैतला, त्याला दही आणि ताकाचा खूप त्रास होतोय. सरोज म्हणते की हो आबा, आपण गरम गरम उकड खातो तो, हो ना, त्याला नाही त्रास होणार. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आबा, तशी उकड मी एकदा खाल्लेली आहे. आबा म्हणतात अरे पण असू दे, हे बघा आपलं लगीन घर आहे, मला कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही आहे, उकड वगैरे खाऊन उगीच आजारी पडला तर. त्यानंतर ते म्हणतात की दुधाने तोंड भाजल्यानंतर ताकसुद्धा माणूस फुंकून पितो. अद्वैत मनातल्या मनात विचार करायला लागलेला असतो, येस, आता हिचं काम मी बरोबर वाढवतो, मला त्रास देते का ही, असं म्हणत आबा म्हणतात की कला याच्यासाठी वेगळं काहीतरी बनव. सरोज मात्र म्हणत असते की अहो आबा, नाही होणार त्याला त्रास, परंतु अद्वैतच म्हणतो की नाही नाही अगं आई राहू दे, आता मी उकड वगैरे काही खात नाही, मला काहीतरी वेगळं खायचं आहे, एक काम कर खरे, माझ्यासाठी ना दडपे पोहे बनव. कलाकडे अगदी प्रेमाने बघत अद्वैत म्हणतो की मला माझ्यासाठी तू दडपे पोहे बनव. कला म्हणते तेव्हा अद्वैत उगीचच कलाला म्हणत असतं की हे बघ, आता मी ज्या ऑर्डर्स देतोय ना त्या तंतोतंत पालन झाल्या पाहिजे, नाहीतर मी तो कालचा व्हिडिओ आहे ना तो सर्वांना दाखवेल. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये कला जी दारू पिऊन रोडवरती डान्स करत असते तो व्हिडिओ त्याने शूट केलेला असतो, त्याबद्दल तो तिला म्हणतो. त्यानंतर सगळं लक्षात ठेव असंही तो तिला म्हणत असतो. असं त्यांची थोडीफार एन्जॉयमेंट सुरू असते डायनिंग टेबलवरती. कला आता अद्वैतला म्हणते की तू मला ब्लॅकमेल करतोय का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही अगं, ही ऑर्डर आहे. कला म्हणते की बघ चांदेकर, तसंही तुला त्रास होतो म्हणून मी तुझ्यासाठी काहीतरी बनवणारच होते, आता हे असलं उगीच काहीतरी बोलून माझं डोकं तू फिरवू नकोस. अद्वैत म्हणतो की हे बघ, जास्त बोलू नको, तो व्हिडिओ आणि हे बघ आता मला विचार करायला भाग पाडू नकोस, मी सगळ्यांना दाखवेल. कला म्हणते चांदेकर तुझ्यासाठी. अद्वैतला म्हणते की काय बनवू? अद्वैत म्हणतो माझ्यासाठी दडपे पोहे बनव. तेव्हा कला दडपे पोहे बनवण्यासाठी लगेच किचनमध्ये जात असते. अद्वैतकडे जरा तिथून रागानंच बघत असते आणि लगेचच रोहिणी सांगायला लागते की मोठ्या भूषणाने सांगत असते की मॉम इन लॉ, कालच्या पार्टीमध्ये ना मी पण होते आणि माझ्यासोबतच कला आणि काजल या दोघीही होत्या. रोहिणी बोलते की अगं काय बोलतेस, म्हणजे तुझ्या हाती एकदम मसालेदार न्यूज लागली असणार ना, सांग पटकन सांग. इकडे मात्र कला ही किचनमधून अद्वैतकडे बघत असते. अद्वैत देखील अधूनमधून तिच्याकडे दृष्टिक्षेप टाकत असतो. हे सगळं अगदी प्रेमाने सुरू असतं त्या दोघांचं. अद्वैतच्या प्रेमामध्ये कला तर ऑलरेडी वेडी झालेली असते आणि रोहिणीला नैना सांगू लागते की रात्री झालेल्या प्रकाराबद्दल. म्हणजे ती म्हणत असते की तुम्ही सांगितल्याप्रमाणे ना काजलच्या ज्यूसमध्ये ड्रिंक मिक्स केली, पण तो ज्यूस काजलऐवजी कलाच पिली. रोहिणी म्हणते की अरे वा, मग पुढे काय झालं? खूप इंटरेस्टिंगली ती ऐकत असते. नैना म्हणू लागते की मग पुढे काय, एवढंच ना. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं कला तर दारू पेली, त्यानंतर तो व्हिडिओ रेकॉर्डिंग एखादं काहीतरी तुम्ही शूट केलं असेल ना नैना. नैना म्हणते की अहो मॉम इन लॉ, तसं काही झालं नाही, ती बावळट कला ना दारू पिऊन पळून गेली, कुठे गेली ते माहिती नाही, पण ती पळून गेली. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं तू आणि राहुल ना दोघंही अगदी मूर्खच आहात बघ. त्या नैनाने स्वतःची आता ही बेइज्जती करून घेतलेली असते रोहिणीकडून. रोहिणीला मुद्दामच आता ती सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो, कुठेतरी स्वतःचा शहाणपणा गाजवायचा असतो, परंतु ती स्वतःच तोंडावरती पडलेली असते. नैनाची बेइज्जती रोहिणीच्या हातून झालेली असते. इकडे अद्वैत बसलेला असतो, तो कलाकडे बघत असतो अधूनमधून आणि कलाही त्याच्याकडे बघत असते. त्याच्यासाठी फार आवडीने दडपे पोहे तिने बनवलेले असतात. अद्वैतला वाढत असते तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात, चांदेकर मजा आहे बाबा तुझी, लाड पुरवणारी बायको मिळाली आहे तुम्हाला. त्यानंतर अद्वैतही फार लाजत असतो, तोंडावरती हात ठेवून. म्हणून कलाही फार हसत असते. सरोजला मात्र मध्येच काही ना काही घुसपट काढायची असते आणि सरोजला राग आलेला असतो. सरोज म्हणते हीच लायकी आहे हिची, ह्या घरामध्ये सर्वांसाठी नाश्ता करणं, धुनी भांडी खरकटी उचलणं, आमच्या घरात ही कामं करण्यासाठी एक वेगळा स्टाफ असतो. मात्र कला कला तिला मध्येच इंटरॅक्ट करत म्हणत असते की आपल्या माणसांसाठी हे सेवा करण्यामध्ये कसली आली हो लाज, या सगळ्यांवरून आपली लायकी ठरते असं मला नाही वाटत, असं सडेतोड उत्तर तिने कलाने दिलेलं असतं. तेव्हा सूरज म्हणते की मी जे बोलते ना तेव्हा लगेचच आबा म्हणतात, हे बघा आता यावरून वादावाद मला घरात नको आहे, हळदीचा कार्यक्रम आहे, सोहम जा लवकर तयार होऊन ये. सोहम लगेचच म्हणतो की हो आबा, आणि काजलकडे तो जाताना बघत असतो. म्हणजे तो इमॅजिन करत असतो की मला जर काजलची हळद लागली, आमच्या दोघांचं लग्न झालेलं बेटर झालं असतं, कारण तो तितका अनामिकासोबत इंटरेस्टेड नसतो, त्याचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो सोहमची. आणि इकडे ती म्हणत असते काजल, मी सोहमशी जाऊन सगळं सांगणार. ज्यावेळेस दारू पिलेला असतो सोहम त्यावेळेस तर काजलने सर्व सांगितलेलं असतं, परंतु तो पूर्णपणे झोपी गेलेला असतो, त्याच्यापर्यंत एकही शब्द पोचलेला नसतो. सोहमला दारू चढलेली असते आणि लगेच झोप लागलेली असते, तेव्हा बेडवरती पडलेला असतो, त्यामुळे त्याला काही आठवत नाही. काजलला आता त्याच्यासमोर तिच्या मनातलं सांगायचं असतं, परंतु असं ती विचार करत असते.